नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. स्कंदपुराणामध्ये एक वचन आलेलं आहे, अश्विनस्य कृष्णपक्षे त्रयोदश्यां निशामुखे यमदीपं बहिर्दद्यात अपमृत्युर्विनश्यति. स्कंदपुराणातल्या या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला, म्हणजेच साधारणतः प्रदोष काळ अथवा रात्रीचा जो काळ उत्पन्न होईल, या काळामध्ये यमाकरता अंगणामध्ये एक दीप लावावा, ज्याची वात दक्षिणेच्या दिशेने असावी. हा जो आपण दिवा लावतो, या दिवा लावल्याने म्हणजेच हा दीप यमाला प्रदान केल्याने आपल्या घरामध्ये अपमृत्यू होत नाही. अपमृत्यूचा जो काही भाग असेल, जे काही अपमृत्यू घडणार असेल ते आपल्याकडे घडणार नाही, म्हणजेच त्या अपमृत्यूच्या विघ्नाचा विनाश होतो. हा जो काही दिवा आपल्याला लावायचा आहे, हा घरामध्ये सर्वांनी मिळून एक लावायचा नसून प्रत्येकाने आपापल्या करता स्वतंत्र दिवा लावावा असं स्कंद पुराणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून या धनत्रयोदशी दिवशी आपण हे निश्चित करावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये अपमृत्यूची बाधा उत्पन्न होणार नाही. नमस्कार.